शुभविवाह या मालिकेच्या एक मेच्या जबरदस्त भागामध्ये ज्या बोहारणीकडे ते दुपटं आहे त्या बोहारणीच्या घरी रागिणी पोहोचलेली आहे आणि ते दुपटं चोरण्याचं काम केलंय. पण नियतीचा संकेत असा आहे की ते दुपटं आता भूमीच्या हातात लागणार आहे. इकडे ज्या वेळेला रागिणी ते दुपटं चोरते आणि त्यानंतर ती ते दुपटं घेऊन जेव्हा बाहेर पडते त्यावेळेला तोच नाग जो क्षितिजाच्या जन्माच्या वेळेला रागिणीला आड आलेला असतो तोच नाग रागिणीचा पाठलाग करतो आणि रागिणी दुपटं टाकून पळून जाते. आणि तेच दुपटं भूमीच्या बॅगेत नियती कसं टाकते, त्यानंतर भूमीला मिळालेला क्लू की क्षितिजा हीच आपली मुलगी आहे, आई योगेश्वरीच्या कृपेने खूप मोठा क्लू भूमीसमोर कसा आलाय सगळं सगळं पाहू. इकडे अमोली दारातच उभी असते आणि माझी अट मान्य असेल ना तरच मी आतमध्ये येते असं म्हणते. यावरती आता इकडे पौर्णिमा सांगते कोणती अट? आजी म्हणते थांब जरा, मी आहे ना. आणि ती सांगते हे बघ भूमी, जर का तुला भावं वाटलं ना की बाळाने इकडे यावं, या अक्षयतृतीयेच्या पूजेमध्ये सामील व्हावं, तर तू एक काम कर, तू न बाळाला नको हात लावूस. हे बघ बाळ इकडे येऊन आई योगेश्वरीचा आशीर्वाद घेते, हे सुद्धा आपल्यासाठी काही कमी आहे का? असं म्हटल्यावरती आकाश भूमीला सांगतो भूमी चल आपण तिकडे बसूया बाजूला, असं म्हणत आकाश भूमीला एका बाजूला घेऊन बसतो. तर अमोली आतमध्ये येते. या सगळ्याचा जास्तीत जास्त आनंद होतो तो म्हणजे इकडे पौर्णिमा आणि आता रागिणी या दोघी जणी खूपच खुश होतात आणि आता भूमीला जितका त्रास होईल तितका दोघींचा आनंद गगनात मावेनासा असतो. आकाश भूमीच्या सोबत असतो, अखंडपणे तिची साथ देत असतो. त्याच वेळेला भूमीचा उदास चेहरा बघत आता आकाश म्हणतो भूमी असू दे असं म्हणत तो तिला जवळ घेतो. त्यानंतर मग आता अक्षयतृतीयेचं पूजन चालू असतं. आकाश आणि भूमी दोघं जण पूजा करण्यासाठी येतात आणि दोघं जण मिळून अक्षयतृतीयेचं पूजन करत असतात. आजी त्यांना इन्स्ट्रक्शन देत असते कसं करायचं काय करायचं. मग दोघं जण छानपैकी पूजन करतात. इकडे तोपर्यंत पौर्णिमा सांगत असते बरं झालं बरं झालं तू हे सगळं केलंस ते, भूमीच्या नाकावर टिचून तू ती क्षितिजाला लांब ठेवलंस ते. अमोली म्हणते हे काही माझा बदला वगैरे नाहीये, मला या सगळ्यामध्ये बाळाची काळजी वाटते ना म्हणून फक्त मी हे सगळं केले. यावरती पौर्णिमा म्हणते हो पण आता आलीच आहेस ना तर भूमीला जळवायची एक संधी सोडायची नाहीये. असं म्हणत पौर्णिमा भूमीला कसा त्रास होईल, भूमीला कसा आपल्याला त्रास देता येईल या सगळ्याचा विचार करत असते. तोपर्यंत इकडे पूजा संपन्न होते. पूजा संपन्न झाल्यावरती भूमी आणि आकाश हे क्षितिजाला बघण्यासाठी अगदी आतुर झालेले असतात. पण अमोली अमोली मात्र क्षितिजाला भूमीला तोंड सुद्धा दाखवू देत नसते आणि त्याच्यातच भूमीला जळवण्यासाठी पौर्णिमा रागिणी या दोघीजणी बाळाला आळीपाळीने घेऊन आता ओ क्षितिजा ओ क्षितिजा असं मुद्दाम करत असतात जेणेकरून भूमीला त्रास व्हावा. पौर्णिमाने विडाच उचललेला असतो, काहीही झालं तरी भूमीला या सगळ्यामध्ये त्रास झालाच पाहिजे.
आणि तसंच ती वागत असते. मग ती बाळाला घेते, क्षितिजा किती छान असते, किती छान दिसते असं म्हणत मुद्दाम ती आता भूमीला जळवण्यासाठी हे सगळं करत असते. आणि त्याच वेळेला रागिणी पण याच्यामध्ये सामील असते. रागिणी पण क्षितिजाला घेते, तिला खेळवत असते. भूमी हे सगळं पाहत असते, तिला त्रास होत असतो. आणि त्याच वेळेला आकाश म्हणतो, भूमी पूजन नीट झालेलं आहे ना, चल आपण वरती जाऊया. यावरती भूमी म्हणते, आकाश ऐक ना, क्षितिजा आसपास आहे, इथून लांबून तरी मला तिला पाहता येते. यावरती आकाश म्हणतो, हे बघ, तू जितकी जास्त इन्व्हॉल्व्ह होशील ना तितका जास्त तुला त्रास होईल, चल मी सांगतोय ना तुला, आपण वरती जाऊया, तर आपण वरती जाऊया. भूमीची इच्छा नसताना सुद्धा आता इकडे भूमीची इच्छा नसताना आकाश तिला वरती घेऊन चाललेला असतो. इकडे रागिणी आणि पौर्णिमा मुद्दाम क्षितिजाशी प्रेमाने बोलण्याचं नाटक करतात, खेळण्याचं नाटक करत असतात, जेणेकरून भूमीला त्रास व्हावा, तिला हे सगळं करता येत नाहीये याचं तिला वाईट वाटावं. मग आता इकडे या दोघींचं हे चालू असताना भूमीला घेऊन आकाश वरती चाललेला असतो आणि त्याच वेळेला दोघं जण जिन्यातच असतील नसतील वरती आपल्या रूममध्ये पोहोचायच्या आधीच क्षितिजा भोकाड पसरते आणि जोराजोरात रडायला लागते. त्यानंतर भूमीची पावलं तिकडेच थबकतात आणि अचानकपणे क्षितिजाला रडायला काय झालं हे कुणालाच काही कळत नाही. सगळेच जण खूप अस्वस्थ होतात. मग भूमी आकाशला म्हणते, ऐक ना आकाश, तिला माझी गरज आहे, तिला या सगळ्यामध्ये आता माझी गरज आहे, मला तिकडे जायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अमोलीच्या हातामधली क्षितिजा रडणं काही थांबवतच नसते आणि त्याच वेळेला आजी तिला सांगायला लागते, अमोली एक काम करूया का आपण, थोडा वेळ आपण भूमीकडे देऊया का बाळाला, म्हणजे जरा शांत होईल ती. यावरती अमोली काही ऐकायला तयार नसते. तिला काही झालं तरी सुद्धा बाळाला द्यायचंच नसतं आणि त्यामुळे मग आता भूमीकडे नाईलाज असतो. बाळ रडताना भूमी बघू शकत नसते. काहीही झालं तरी सुद्धा भूमी या सगळ्यामध्ये आता अस्वस्थ होते आणि काय करू जेणेकरून मला आता बाळाला गप्प करता येईल असा विचार करत ती अंगाई गायला लागते. भूमी अंगाई गायला लागल्यावरती मग क्षितिजा हळूहळू हळूहळू का होईना पण रडण्याचं थांबते आणि आता खरंच भूमीचं आणि बाळाचं काहीतरी कनेक्शन आहे हे आता आकाशला सुद्धा मान्य करावं लागतं. कारण ज्या वेळेला भूमीवरती चालले तेव्हा बाळाचं रडणं, भूमीच्या एका अंगाई गाण्यामुळे क्षितिजाचं रडणं बंद होणं हे काहीतरी कनेक्शन आहे. म्हणजे अमोलीपेक्षा जास्त ती भूमीसोबत अटॅच का असेल, नक्की काय नातं असेल त्यांचं, हा विचार आता प्रत्येकाच्या मनामध्ये येतो. पण त्यांचं नातं काय आहे हे फक्त आणि फक्त रागिणीला माहिती असतं. रागिणीला या सगळ्यामध्ये हे सत्य माहिती असतं. तोपर्यंत आता भूमी अंगाई गाते आणि आता क्षितिजा रडण्याची बंद सुद्धा होते. अमोलीला हे सगळं काही सहन होत नाही. तिला तो स्वतःचा अपमान वाटतो. तिला असं वाटतं की काय आहे हे, मला या सगळ्यामध्ये आता हिची भूमीची मदत लागते बाळाला गप्प करण्यासाठी, आणि ती स्वतः चिडते आणि भूमीकडे रागारागात पाहते. अंगाई गाणाऱ्या भूमीला आभार मानायचे दूर, पण अमोली तडक बाळाला घेऊन तिकडून निघून जाते. अमोली निघून गेल्यावर ती सगळेजण पाहायला लागतात. तोपर्यंत भूमी आकाशला सांगायला लागते, आकाश बघितलंस ना, माझं आणि क्षितिजाचं नातं हे खूप वेगळं आहे. म्हणजे अमोलीपेक्षा क्षितिजाला माझी ओढ आहे. मी वरती जायला निघाले तर अमोली रड इकडे आता क्षितिजा रडायला लागली आणि आत्ता मी जर का हे गायले गा अंगाई तर ती गप्प बसली. मला असं वाटते काहीतरी नातं आहे, तुला नाही का वाटत? आकाश म्हणतो हो भूमी, मला कळतंय हे सगळं, पण या सगळ्याला काही अर्थ आहे का? भूमी सांगते आहे, मला खरंच वाटत असतं काहीतरी वेगळं गडबड आहे. असं म्हटल्यावर ती इकडे आता रागिणी थोडीशी सावध होते. या भूमीच्या मनामध्ये बरोबर नको त्या शंका कशा काय येतात, तिला या सगळ्यामध्ये ज्याचा डाऊट येतो कसं काय हे सगळं होतं असं म्हणत ती आता विचार करत असते. तोपर्यंत सगळेजण बसलेले असताना गायकवाडांना अक्षयतृतीयेच्या पूजेला आकाशने बोलवलेलं असतं, त्यामुळे गायकवाड तिकडे येतात. जेव्हा गायकवाड येतात त्यावेळेला आकाश म्हणतो welcome welcome mister Gaikwad, आणि आज तुम्ही ह्या कुर्त्यावर ह्याच्यामध्ये एकदम डॅशिंग दिसताय. यावरती गायकवाड म्हणतात आकाश सर तुम्ही सुद्धा खूप छान दिसताय. जनरली मी अशा पूजेंना कुठे कधी जात नाही, आज तुमच्याकडे पहिल्यांदाच मी आलेलो आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो या ना, तुमचं स्वागत आहे. मग आता इकडे आकाश इकडे आता गायकवाडांना खाली बसवतो. त्यानंतर गायकवाड आणि आकाश हे दोघं जण बोलत असतात. गायकवाड म्हणतात जनरली अशा पूजा मी कधी अटेंड करत नाहीये. आकाश म्हणतो बरं झालं, पण तुम्ही आलात ना, आम्हाला खूप खूप छान वाटलं. आता इकडे रागिणी या सगळ्यामध्ये लगेचच तो विषय काढते जे पारी इकडे आता यशपालला अटक केलेलं असतं. त्यावरती रागिणी म्हणते मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. यावरती आता इकडे बोलायला लागतात गायकवाड, बोला की मॅडम काय झालं? याच्यावरती रागिणी मुद्द्याला हात घालते आणि रागिणी म्हणते मला असं वाटतं की तुम्ही जे काही केलं ना ते मला अजिबात पटलेलं नाही. यशपालच्या बाबतीत तुम्ही जे काही केलं ते मला आवडलं नाही. यावरती आता इकडे गायकवाड थोडे सावध होतात, पण मुरलेले पोलीस असतात ते रागिणीच्या या अशा गोष्टींना थोडी घाबरणार. आणि ते म्हणतात मॅडम तुम्ही कशाबद्दल बोलताय, आणि खरं तर मी इथे कोणताही केसचा विषय काढायला आलेलो नाहीये. आकाश आणि भूमी माझे मित्र आहेत, त्यांनी मला अक्षयतृतीयेच्या पूजेला बोलवले आणि पूजेला बोलवल्यामुळे मी इकडे आलेलो आहे. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे रागिणी हो तुम्ही मित्र आहात त्याच अधिकाराने मी आता विचारण्याचं धाडस करते आहे. म्हणजे खरं तर तुम्हाला पोलिसांना विचारणं या इतकं काही माझं हे नाही आहे, पण तुम्ही आमच्या घरी आलात, आकाशचे मित्र आहात आणि म्हणून या कारणासाठी मी हिंमत करते की तुम्ही या सगळ्यामध्ये यशपालला अडकवण्याचं जे काही काम केलं ना ते भूमीच्या सांगण्यावरून केलं ना, असं म्हणत डायरेक्ट ती प्रश्न करते. आता मात्र इकडे गायकवाड थोडेसे चपापतात, पण लगेचच सावध होत गायकवाड सांगायला लागतात भूमी मॅडमच्या सांगण्यावरून काय बोलताय तुम्ही, अहो हे आमचं रोजचं काम आहे, असं काय करताय? पोलिसांना या अशा प्रोसेस नेहमी करायला लागतात, पोलिसांना हे असं नेहमी करायला लागतं. भूमी मॅडमचा काय संबंध, त्यांना यातलं काही सुद्धा माहीत नाहीये. म्हणजे कसं आहे हे आत्ताच नाही तर आम्ही नेहमी अशी प्रोसेस करत असतो असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणी सांगायला लागते हो पण यशपालवरती अविश्वास दाखवणं म्हणजे माझ्यावरती अविश्वास दाखवण्यासारखंच आहे ना. यावरती आजी म्हणते, रागिणी अगं आज कसला दिवस आहे, अक्षतृतीयेच्या दिवसाला तू हे सगळं काय काढून बसलेली आहेस? आपण तर आज आपला सण सेलिब्रेट करतोय ना, मग हे विषय राहू दे बरं रागिणी, तू सोडून दे हा विषय. याच्यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात, आजी एकदम बरोबर बोललात तुम्ही, आजच्या दिवसाला हे नको ते विषय कसे काढायचे? आज खरं तर मी केसच्या संदर्भात आलेलोच नाहीये, मी इकडे आलोय ते फक्त आणि फक्त मला आता इकडे भूमी आणि आकाशने बोलवलं म्हणून, पण तरीसुद्धा त्या दोघांच्या सोबत मला आता काहीतरी बोलायचं आहे. भूमी आणि आकाश तुम्ही दोघं जण येताय का साईडला? असं म्हटलं गायकवाड थोडेसे बाहेर येतात. बाहेर येऊन त्या दोघांची वाट पाहायला लागतात. ज्या वेळेला गायकवाड दोघांची वाट पाहत असतात आणि त्याच वेळेला दोघं जण त्यांच्या मागोमाग येतात. इकडे रागिणीला नुसती कुणकुण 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 लागलेली असते की काय नक्की या दोघांचं चाललंय, काय नक्की हे दोघं जण आता बोलत असतील, आणि आता त्यामुळे ती सुद्धा लपून छपून ऐकण्यासाठी तिकडे येते. तोपर्यंत गायकवाड सांगतात, हे बघा मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाच्या अपडेट्स द्यायच्या आहेत. म्हणजे आता त्या दिवशी तो कुरिअरवाला इकडे आला होता ना बंगल्यात, त्या कुरिअरवाल्याचं मोबाईल लोक सगळं ट्रेस केलेलं आहे. त्या कुरिअरवाल्याच्या इकडे काहीतरी दोन नंबर सस्पिशियस वाटतायत, त्याच्या मोबाईलमध्ये दोन नंबर सस्पिशियस वाटतायत आणि त्या दोन नंबरचं लोकेशन फाइंड केले. त्या दोन नंबरचं लोकेशन फाइंड केल्यामुळे आमची टीम त्या लोकेशनवरती गेलेली आहे. त्या लोकेशनवरती जाऊन आमची टीम या सगळ्यामध्ये आता त्यांना माणसांना पकडणार आहे. आणि मग त्यांना पकडलं ना की मुळातच ते इकडे कुणाला भेटायला आले होते, रागिणी मॅडम त्यांचं काय कनेक्शन आहे किंवा इतर कुणाशी काय कनेक्शन आहे, हे सगळं सगळं आता समजणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गायकवाड सांगतात, खरं सांगायचं तर मी पण तिकडेच चाललो होतो, म्हणजे मी पण त्याच ठिकाणी जाणार होतो, पण त्याच वेळेला असं घडलं की मला अजून एक महत्त्वाची अपडेट मिळाली आणि त्यामुळे मी तिकडे नाही जाऊ शकलो. भूमी म्हणते, दुसरी अपडेट आपल्या केसच्या संदर्भात आहे का? यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात, खरं सांगू का तर अमोली आणि आता पारितोष यांच्या बाळाच्या संदर्भातली ही अपडेट आहे. त्यांच्या बाळाच्या संदर्भात एक गोष्ट घडलेली आहे की त्या बाळ त्यांना सापडलं होतं. मग ज्या वेळेला त्यांना बाळ सापडलं होतं ना त्याच वेळेला त्याच्या भोवती एक दुपटं होतं. ते दुपटं म्हणजे बाळाची खरी ओळख आहे. बाळाला या सगळ्यामध्ये आता नक्की कुठून आणलं, कोणत्या हॉस्पिटलमधून उचललं, हे दुपटं पाहिल्यावरती लगेच सगळं समजणार आहे आणि त्याचमुळे ते दुपटं मिळणं महत्त्वाचं आहे. पारितोष यांनी आता त्यांच्याकडे काम करणाऱ्या बाईकडे ते दुपटं दिलं होतं, तिने ते धुवून बोहारणीला दिलं असं म्हणतात. त्यामुळे बोहारणीच्या इकडून आता ते दुपटं घेतल्यावरती आपल्याला ते दुपटं समजणार आहे. आणि खरं सांगायचं तर ते दुपटं ना सापडलेलं आहे आणि ते दुपटं आपल्याला आणायला जायला पाहिजे. ते दुपटं ज्या वेळेला सापडेल ना त्यावेळेला सगळ्या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. एकाच ह्याच्यामध्ये गुंतलेल्या या दोन केस मला दिसत आहेत आणि या दोन्ही केसचा मी छडा लावणार आहे. महत्त्वाची अपडेट होती म्हणून म्हटलं तुम्हाला स्वतःला जाऊन स्वतः जाऊन देऊया, अक्षयतृतीयेचं काही निमित्त आहे फक्त. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, thank you thank you Gaikwad साहेब, तुम्ही आमच्यासाठी इतकं काही करताय ना खरंच तुमचे जितके आभार मानावे तितके आभार कमी आहेत असं म्हणत भूमी त्यांचे आभार मानते आणि आता लवकरात लवकर ही केस सॉल्व्ह होणार हे भूमी आणि आकाशला विश्वास वाटतो. दोघंही जण खूप खुश होतात. आता भूमीचा जो विश्वास असतो तो विश्वास खऱ्या अर्थाने सार्थ ठरणार असतो. क्षितिजा हीच आपली मुलगी हे आता सत्य भूमीच्या समोर येणार असतं. मग भूमी आता गायकवाड साहेबांचे आभार मानते. इकडे आता आकाश सुद्धा हे सगळं ऐकत असतो. आकाशला या सगळ्यामध्ये कळत नसतं की नक्की गायकवाड आणि भूमी हे कोणत्या विषयावरती बोलतायत. तोपर्यंत गायकवाड म्हणतात, हे बघा काहीही अपडेट्स निघाल्या की मी तुम्हाला ताबडतोब कळवतो. त्यानंतर गायकवाड गेल्यावरती भूमी म्हणते, बघितलंस ना आकाश, मी तुला म्हणते ते तथ्य आहे ना. यावरती आकाश म्हणतो, हो आता मला सुद्धा वाटतंय. यावरती भूमी म्हणते, हे बघ आता मी गप्प बसणार नाहीये, काहीही झालं तरी या सगळ्याच्या मुळापर्यंत मी जाणार म्हणजे जाणारच आणि त्यासाठी मला कोणतीही गोष्ट शोधून काढावी लागली तरी पण चालेल. आणि आकाश हे मी तुला आधीच सांगतेय, उद्या तू म्हणशील की मला सांगितलं नाही तर तसं नाहीये, मी आता या सगळ्याच्या मुळापर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणारच आणि या सगळ्यामध्ये आता तुला मी आधीच सांगून ठेवते. यावरती मग आता आकाश म्हणतो, हो भूमी, पण मला काय म्हणायचं आहे की या सगळ्यामध्ये आता गायकवाड आणि त्यांची टीम जर का कार्यरत आहे तर तुला हे सगळं करण्याची काय गरज आहे, तू या सगळ्यामध्ये का सामील होणार आहेस. भूमी सांगते, हे बघ गायकवाड आणि त्यांची टीम याच्याकडे एक केस म्हणून बघतायत, बरोबर ना, पण मी मी या सगळ्यामध्ये माझ्या बाळाचा शोध यासाठी हे सगळं बघते आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश सांगतो, ठीक आहे तुला जी काही मदत लागेल ती मला सांग, मी या सगळ्यामध्ये तुला मदत करायला तयार आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये एकटी नको जाऊस आणि मला माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, मला तुझी भीती वाटते, रिस्क घेऊन स्वतःच्या जीवावरती बेतेल असं काही करू नको असं म्हणत मात्र आता आकाश भूमीला समजवत असतो आणि या सगळ्यामध्ये आता मदत लागली तर मला सांग हे सांगत असतो. रागिणी लपून छपून हे सगळं ऐकत असते आणि रागिणी विचार करत असते, नाही नाही काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता हे दुपटं सापडायला नको, दुपटं जर का सापडलं तर या आगाऊ भूमीला लगेचच समजेल क्षितिजा ही तिची मुलगी आहे, मग ती कशी पळवली गेली, काय पळवली गेली याचा छडा लावत ती माझ्यापर्यंत शंभर टक्के पोहोचणार आणि मला या सगळ्यामध्ये अडकवणार. त्यामुळे मला ते दुपटं गायब केलं पाहिजे, ते दुपटं जिथे कुठे आहे ते गायब करून मला या सगळ्यामध्ये आता बरोबर माझी बाजू सेफ करून घेतली पाहिजे. रागिणीच्या डोक्यामध्ये आता इकडे नको ते विचार चालू असतात आणि त्या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठी ती आता ते दुपटं आणण्यासाठी जे काही बोललेले असतात गायकवाड की कुठे दुपटं आहे, काय आहे, कुठे सापडलंय, कुठची बोहारीण किंवा बोहारणीकडे कुठे दिलेलं आहे, हे सगळं कळल्यावरती मग आता रागिणी तिकडे जायला लागते. इकडे आता भूमी सांगते, आकाश आता ना आता मी अजिबात थांबणार नाहीये, नियतीने आपल्याला जो काही संकेत दिलेला आहे ना या संकेतानुसार आता आपल्याला आपल्या बाळापर्यंत पोहोचण्याची ही संधी मिळालेली आहे आणि माझा माझा कोणताही जी काही शंका होती ना ती बेसलेस नव्हती, काहीतरी शंकेला निरसन माझ्या आहे. यावरती आकाश म्हणतो, हो मला तुझं म्हणणं पटतंय, तू जे म्हणतेस ते पटते, पण मला फक्त तुझी काळजी वाटते, यासाठी मी हे सगळं तुला बोलत आहे. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, मला ना आत्तापर्यंत माझ्या बाळावरती झालेला अन्याय पूर्णपणे पुसून काढायचा आहे. किती काही झालं तरी या सगळ्यामध्ये आता आपल्या बाळाने आणि मी खूप सफर केलेला आहे. आता आता नाही, आता गप्प बसायचं नाही आहे. आपल्या बाळाला न्याय मिळवून द्यायची वेळ आलेली आहे. आकाश म्हणतो, हो, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तू स्वतःला कोणताही त्रास करून घेणार नाहीयेस, कारण अवतीभोवतीची लोकं ही जरा विचित्र आहेत, त्यामुळे तू स्वतःला सांभाळ, मला तुझी काळजी वाटते. यावरती भूमी सांगते, हो आकाश, तू माझी काळजी करू नकोस, मी स्वतःला शंभर टक्के सांभाळणार, असं म्हणत ती आकाशला विश्वास देते. आणि त्यानंतर भूमी आता कामाला लागते. भूमी आता साम दाम दंड भेद सगळा वापर करून आपल्या बाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे रागिणी सुद्धा साम दाम दंड भेद वापरून ते दुपटं नष्ट करून आपला स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत असते. पण एकाची बाजू सत्याची तर दुसऱ्याची बाजू खोट्याची असते आणि कितीही खोट्याची लवकर जीत होत असली तरी सुद्धा फॉरेवर जी जीत होते ती सत्याचीच होते, याची प्रचिती आज आपल्याला आलेली आहे. इकडे रागिणी त्या ठिकाणी येते. त्या ठिकाणी आल्यावरती ती आता पूर्णपणे ते बोचकं उचकते आणि ती ते बो बोहारणीकडचं दुपटं शोधायला लागते आणि फायनली तिला ते दुपटं भेटतं. आता तिला ते ओळखू कसं येतं, तर तिला या सगळ्यामध्ये आता ते दुपटं आपणच ते बाळाला आपणच चोरून त्या दुपट्यामध्ये नेऊन ठेवलेलं असतं, त्यामुळे तिला त्या दुपट्याचं सत्य माहिती असतं. बरोबर ते दुपटं चोरते आणि आता हे दुपटं चोरल्यामुळे मला कुणीही म्हणजे ओळखूच शकत नाही की ही क्षितिजा ही भूमीची मुलगी आहे, त्यामुळे हे दुपटं आता मला घेऊन जायला पाहिजे. मग रागिणी मोठ्या टेचामध्ये ते दुपटं घेऊन आता बाहेर पडते. जेव्हा ती दुपटं घेऊन बाहेर पडते तेव्हा तोच साप जो क्षितिजाच्या जन्माच्या वेळी त्या गुंडांच्या अवतीभोवती फिरत असतो तोच साप आता इकडे रागिणीला अडवतो, घाबरते आणि तिच्या हातातलं दुपटं खाली पडतं. नेमकी त्याच रस्त्याने आपल्या बाळाचा शोध घेत दुपट्याचा भूमी आलेली असते आणि भूमी तिकडे असताना एक मुलगी येते आणि ती अचानकपणे भूमीला धडकते. भूमीची पिशवी खाली पडते. खाली पडल्यावर ती तिकडे असलेलं दुपटं पण भूमीचंच आहे असं तिला वाटतं आणि ते भूमीच्या बॅगेमध्ये टाकते, सॉरी म्हणून निघून जाते. इकडे आता आई योगेश्वरीची पालखी निघालेली असते. त्या आई योगेश्वरीच्या पालखीला भूमी सांगत असते, काहीही झालं तरी सुद्धा माझ्या मुलीचं सत्य माझ्या समोर येऊ दे आई योगेश्वरी, मला न्याय दे, असं म्हणत भूमी आता न्याय मागत असते. पण न्याय ऑलरेडी भूमीला मिळालेला आहे. दुपटं भूमीकडे आहे, ते क्षितिजाच हे आपलं बाळ आहे, हे येणाऱ्या भागात सिद्ध होणार आहे.